ताट घेऊन या, चला पटकन. चल रे, चला ताट घेऊन या.
काय बघताय? ए, फक्त बघ, काय सजेस्ट नको करू. <laughs> नाही तर सांगशील हो मला असा कपाट पाहिजे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर आता आम्ही निघालो आहोत चिरनेर गावातच अनाथ आश्रममध्ये.
आश्रममध्ये.
म्हणजे बर्थडे सेलिब्रेशन आहे, आम्हाला इन्व्हाइट केलेलं आहे चैतन्य दादाने. सो बघूया, जातो आम्ही, भेट देतो आणि कसा बर्थडे सेलिब्रेशन होतो ते तुम्हाला पण दाखवतो.
हां हां हो, असणार आहे.
आणि जेवण वगैरे तर शंभर टक्के असणारच, बर्थडे असल्यावर काहीतरी दान करतातच.
हा हो.
सो बघूया, तिथे जाऊ. आणि मग काल आम्ही गेलेलो पूजेला, बरं नाही सॉरी पूजेला नाही, गणेश पूजनला संतोष दादाच्या घरी.
गणेश पूजन, गणेश पूजन
तर कालच्या फुटेज मी आज टाकेन आणि मग आज पण मी जाणार आहे पूजेला तिथेच.
पूजेला आज पूजा आहे.
म्हणजे काल गणेश पूजन होता, घरभरणी म्हणजे घरभरणीच ना, हां गृहप्रवेश, आणि आज पूजा आहे.
हां, गृहप्रवेश होता
सो तुम्ही कंटिन्यू राहा आमच्या सोबत.
सोबत.
उपस्थित श्री Pankaj Thakur, प्रसिद्ध यूट्यूबर, सौ भक्ती Pankaj Thakur, प्रसिद्ध यूट्यूबर, विभाग महिला भाजप अध्यक्ष आणि उपस्थित सर्व या ठिकाणी त्यांचा मित्रपरिवार, सहकारी वर्ग यांचं मी शब्दसुमनानं आश्रमशाळेत स्वागत स्वागत करतो. त्यांचा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा आश्रमशाळेत होत आहे. त्यानिमित्ताने आश्रमशाळेतील सर्व विद्यार्थ्यांना आजचं भोजन चिकन, भात, भाकरी याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आपण सर्वांनी त्यांचा वाढदिवस.
ताट घेऊन या, चला पटकन. चल रे, चला ताट घेऊन या.
राहू दे ना, तो वाढू द्या, वाढू द्या, वाढू द्या, परत कधी वाढ.
चला आता आलोय संतोष भाऊच्या इथे पोहोचलोय आणि बघूया स्वागताला कोणच नाही इथं, फलाफल झाले हा? स्वागताला कोणच नाही इथं. आणि भारी भारी
भारी केलं.
आला आला आला. कॉंग्रॅच्युलेशन संतोष भाऊ आणि वहिनी, नवीन घर.
Thank you.
आता जरा घर बघतो आम्ही, दाखवा आम्हाला, दाखवलं तर बरं होईल.
पहिला पहिला देवारा,
पहिला देवार आहे काय?
तिथे देवारा.
नाही, पहिली पूजा केलेली दाखवू ना आपण. आपल्याला आमंत्रण होता पण आपण आलो नाही सकाळी पूजेला.
हा.
सो पूजा वगैरे झाली आणि आम्ही थोडा लेट झालो. सो देवारा मस्त देवारा केला एकदम ना.
हम्म.
हे बघ
भारी सेपरेटच ठेवलं म्हणजे देवाऱ्यात सगळं सामान
सेपरेट, सगळा सामान पण राहील व्यवस्थित.
छान केलं, मस्त केलं.
हा आपण पण करू घ्या, आलो आलो. चला हॉल बघ, सिलिंग बघ बाई, साधा काम नाही संतोष भाऊचा. जसा माणूस तसा घर. इकडं किचन, किचन मध्ये पब्लिक आहे वाटतंय. काय चाललंय? चहा बस कम्प्लीट. चहाचे टाइम आलोय. भक्ती स्पेशल चहा काय गो?
ना आई स्पेशल आज.
आई स्पेशल चहा. मस्त किचन वगैरे मस्त ना, सेपरेट.
वास मस्त आहे.
मग चहा पिवायला आलो ना मी, चहा पिऊनच जाऊ. हे बघ ए, तिथं चहा, तिथं जेवण बनवायचा, हॉलमध्ये जेवायचा ना सरेल, इथं हात धुवायला यावाचा.
हा? अजून
अजून काय काय?
इकडे अजून एक बेडरूम आहे. इथे बेडरूम आहे, इथे दोन बेडरूम आहेत.
हा दोन बेडरूम आहेत ना,
हा, मस्त गेलं ना, भारी गेलं.
भारी ना. इंटेरियल भारी आहे ना, इंटेरियल मस्त आहे.
हो, इंटिरियर मस्त केलं.
तू काय बघत, काय बघत?
घर.
ए फक्त बघ, काय सजेस्ट नको करू.
हा.
<laughs> नाही तर सांगशील हो मला असा कपाट पाहिजे, हो मला असा कपाट पाहिजे.
मग असं पाहिजे,
बघ असा कोई ये कर ये. आता आता पाठी नको लागू हं माझे.
असंच करू आपण.
मस्त मस्त फर्निचरचा काम पण एक नंबर केलाय ना, मस्त घर आहे.
हा, आणि इकडे तुम्हाला काय तर दाखवते, इकडे ना.
काय काय दाखवते? ए घर तुझं आपण दाखवते ई.
मला आवडलंय पण नाही. हे काय ओळखा?
काय काय ना यो ये असेल काय ते आपला बोलतात वॉलपेपर.
नाही, ही पेंटिंग आहे, पेंटिंग केली आहे.
मग काय बोलतो? पेंटिंग आहे?
सुंदर वाटते ना,
थांब एक मिनिट बघू.
पेंटिंग आहे,
हा रे पेंटिंग आहे.
पेंटिंग आहे ना भाऊ? मागे
ए माग
मागे तुम्ही मागे बघा.
जा, तुझा फोटो काढतोय. जा जा, अरे जा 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 जा, पोच दे.
नको जा ना.
हा झाला घे.
नाही, भारी भारी. ए सेम लोणावला बघा साई इकडे. हे बघ, बाल्कनीतून आलो डायरेक्ट व्ह्यू.
हा, भारी वाटत ना.
<laughs> भारी एकदम. भारी रांगोळी काढली आणि मला चार वाजताच आमंत्रण केलेला, वाजलं पाच तरी अजून पूजेची तयारी नाही झाली. काय बोलायचं सांगा.
नाही झाला झाला तर होईल लगेच.
ह? आणि इकडं मस्त पूजा सजवलेली आहे.
नमः. प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता देवी गायत्री छन्दे प्राणायामे विनियोगः. ॐ भूर् ॐ भुव ॐ स्वाहा ॐ मः ॐ जन ॐ तप ॐ सत्यम ॐ तत्सवितुर्वरेण्यं नमो नमः. श्रीलक्ष्मी नारायणाभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणभ्यो नमो नमः.
जगात सगळ्यात भारी अशी एक लडकी पाहे.
भेटली भेटली, बस झाला बस झाला.
<laughs> तुम्ही ब्लॉग चालू केलाच वाटतं.
चला आता आम्ही निघालोय अं, वाशीला.
आता आम्ही निघालो वाशीला ईशान दादा आणि हिनल ताईंच्या अन्युअल फंक्शनला, म्हणजे हा डान्स क्लासला.
हा, त्यांच्या नृत्यांगण, हा बोला बोल.
कुठला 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 क्लास
नृत्य नृत्य
कुठला कुठला बोल बोल बोल.
आता नाही बोलत आता नाही.
नाही सांग सांग कुठला.
नित्य नृत्य हा सॉरी
नृत्यांगण, नृत्यांगण डान्स क्लास.
नृत्यांगण. हम्म.
हा, त्यांना तीन वर्ष कंप्लीट झाले.
हा तर
सो आम्हाला इन्व्हाइट केलेला आहे. जरी नसता केला तरी गेलो असतो, <laughs> कारण आपलेच आहेत हो, आमचं टीम मेंबर मेंबर आहे, मेंबर मेंबर.
कारण आम्ही हा एका याच्यात <laughs> आता कसं आता कसं झालं बघा, मला हसत होते ना, असंच पाहिजे.
सो वाशीमध्ये
हा, वाशीमध्ये ठेवलंय त्यांनी तर.
सगळे चिली पिली पोरांचा आज डान्स होणार आहे तिथं.
हा, आणि आम्ही तिथे चाललोय तर बघू, पूर्ण टीम असेल तिथे आणि तिथे गेल्यावर बघूयात आता.
येस, कसा फंक्शन असतो आणि कशा नाही.
हा,
म्हणजे आज आजचा ब्लॉग तर पूर्णपणे फंक्शनचाच झालेला आहे. म्हणजे सकाळी बर्थडे, नंतर पूजा आणि आता अन्युअल फंक्शन.
फंक्शनच झालंय हो, अन्युअल फंक्शन,
निस्ता एन्जॉय काय, निस्ता फंक्शन.
नुसतं फंक्शन, नुसतं फंक्शन.
चला भेटूया आता तिकडे.
चला.
चलो आता पोहोचलोत आम्ही आणि इथे पडदा टाकलेला आहे. पब्लिक यायची बाकी आहे अजून आणि इथं प्रॅक्टिस चालू आहे. हाय, फुल नाचा दम लावून.
सेंटर चेक करो, सेंटर देखिए वो निकलेगा.
ए ही ताई जरा डेंजर आहे ना, मला पण लय थकवलेला, मला पण लय थकवलेला एकविरायचे ना गाण्याला.
डेंजर हूँ मैं.
Six, seven, go. One, two, three, one, two, three, four, one, two, three, four,
Yes,
टर्न टर्न चेंज. हाँ हाँ, करो कंटिन्यू, कंटिन्यू करो. हाँ, करो कंटिन्यू.
स्माइल रखो फेस पे. अ, श्रावणी, चेहऱ्यावर दिसते तुझ्या, तू डल झाले.
आता मी हा
चेहऱ्यावर दिसतंय डल झालेस. हा.
येस.
चषक नव्हता पाहिजे. ज्या स्टेजवर मी माझा आज पण फोटो आहे, पहिली बार मा- मा- पहिल्या वेळेला जेव्हा साक्षीने आणि सोनूने जो फोटो काढला होता त्या दिवशी बघितला आणि हा पहिला पहिला माझा स्टेज असेल दुसरा, पण मी मान्य करतो माझी पोरा आज टॉप लाईनला आहे.
वा काका वा, एक नंबर
विनोदजी देखील.
पार्टी. केडी बघ केडी.
काय दिले बघ पहिला.
काय आहे? बुरगीर बुरगुर बुरगुर. अरे नुसता पाव आहे, अरे पाव आहे नुसता, बन पाव. अरे बन पाव नाही, केक.
मी काय बोलतो, यो आपण चहामध्ये खाऊ, चहामध्ये एवढे चहावाला आहे बाहेर.
पाव.
बर्गर सांगून पाव दिलं का?
बर्गर समजून पाव, बन पाव. ए ईशान दा, काय तुला
मी काय बोलतोय, आता व्हीआयपी सोय झाली, व्हीआयपी सोय झाली पाहिजे, आता डाटा उडवीन मी.
हा? काय या काय या काय
बघ, सोय नाही झाली ना लगेच इथून डाटा दिले ना का, कोण पण असू दे, सोय झालीच पाहिजे.
या काय या काय
काय काय भाऊ भाऊ काय परत एकदा बोल.
सोय नाही झाली तर डाटा दिले.
दात डिलीट करू.
लाईट लाईट.
डाटा डिलीट करेल
नाही रे, मजा नाही.
डायरेक्ट फॉरवर्ड.
अरे डायरेक्ट तोंडावर बोलतोस तू, माझ्या नाही मजा नाही तोंडावर सांगतोस.
हा? फ्रुटी, ए, फ्रुटी पाणी असेल. अरे या काय पाव बन पाव चल. काय असं?
रिव्ह्यू चालू आहे इथे.
मुलांचा जर परफॉर्मन्स पाहिलेत सगळे, तर काय कसं वाटलं तुम्हाला परफॉर्मन्स?
मस्त मस्त, म्हणजे खूप भारी वाटलं. आणि जेव्हा आमचा वगैरे सॉन्ग असतं ना तेव्हा अं, ईशान दादाच आम्हाला डायरेक्ट करायला असतो, म्हणजे डायरेक्शन वगैरे आणि डान्स वगैरे तेच शिकवतात आम्हाला.
आणि या मुलांनी एवढी मेहनत घेतली आजच्या कार्यक्रमासाठी, तर खरी मेहनत आपण कोरिओग्राफरची असं म्हणू शकतो.
येस येस, शंभर टक्के कोरिओग्राफरची पण मेहनत असते आणि तेवढीच लहान मुलांची पण मेहनत असते.
आणि तुम्ही आता कोरिओग्राफरला काही म्हणजे अ, शुभेच्छा द्यायच्या असेल तर काय?
हो, त्यांनाच अं, म्हणजे आमचा सपोर्ट तर आहे आणि एवढा मोठा प्रोग्राम ठेवलाय त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. अशीच प्रगती होते त्यांची.
ओव्हरऑल तुम्हाला बाकी सगळे परफॉर्मन्स कसे वाटले?
एक नंबर, एक नंबर. आपलीच सर्व पोरं आहेत, म्हणजे परफॉर्मन्स पण भारीच असणार आहे.
प्रोग्राम पाहिला, कसा होता ओव्हरऑल प्रोग्राम?
कार्यक्रम तर खूपच सुंदर होता. ईशान म्हणजे आमचा चांगला मित्र आहे आणि ईशानचे
मस्त इथं सर्वांची इंटरव्ह्यू चालले आणि इकडं नितेश दादाचा पण आता डान्स ग्रुप आहे, म्हणजे फुल धमाल असणार आहे.
आम्ही आता खूप दिवसानंतर भेटलो तर पंकज पण डान्स करणार आहे, तो दिसेलच तुम्हाला.
येस येस हो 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 म्हणजे मी स्टेजच्या मागे डान्स करीन.
आणि आधी पण केलाय तिथं बसल्या बसल्या, मजाच करू आपला डेलीचा.
<laughs> हो, तिथं केलं तो तो आपला डेलीचा असत. हाय, कशा आहात?
आणि आता मिस्टेक नाही ना?
नाही, आता मिस्टेक नाही, आता मिस्टेक नाही, मिस्टेक दूर झाली.
हा.
आणि इकडं अजून इंटरव्ह्यू चालू आहे.
सॉन्ग आम्हाला डायरेक्ट केलेला आणि ईशानने मला इन्व्हाइट केला का आपला शो आहे येऊन.
जर अ, एखादं कॉम्पिटिशन केलं किंवा काही केलं, जर हारला तर तुम्ही हारू नका, हिंमत हारू नका अजिबात. कारण की एकदा हरल्याने किंवा दहा वेळा हरल्याने आपण हारत नसतो. अकरावी पायरी कदाचित तुमची सक्सेस असू शकते. तर त्यामुळे आम्ही सुद्धा, मी, ईशान, आम्ही सगळे हारून हारून वरती आलेलो आहोत.
या! ओम शांती.